नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 13 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात भडगाव रोडवरील आनंद विहार अपार्टमेंटमधील नियोजित बारला नागरिकांचा विरोध. मनसेच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी दिली उत्पादन शुल्क कार्यालयावर धडक. नागरिक आणि अधिकाऱ्यांच्यात उडाली शाब्दिक चकमक. यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांचा वाडकर कुटुंबाला मदतीचा हात. व्हन्नाळी येथील वाडकर कुटुंबाला 1.25 लाख रुपये किमतीची मुर्रा जातीची म्हैस भेट. अपघातात 3 म्हैसी गमावलेल्या कुटुंबाला दिलासा. साधना होरायझन सर्वोदयाची विजयी सलामी. गडहिंग्लजमध्ये MR United trophy football स्पर्धेला झाली उत्साही सुरुवात. शिवराज शिवाजीची दमदार आगेकूच. योग विद्याधाम गडहिंग्लज युवक दिन व जिजाऊ जयंती साजरी. स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी प्रेरित होऊन भारत महासत्ता बनेल, डॉक्टर चव्हाण. योग शिक्षण व आध्यात्मिक विचारांचा प्रसार करण्याचा निर्धार. कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त बालकलाकारांसाठी एकपात्री अभिनय स्पर्धा. बालरंगभूमी बळकट करण्यासाठी गडहिंग्लज कला अकादमीचा पुढाकार. 30 जानेवारी रोजी स्पर्धेचे आयोजन, 2 गटामध्ये होणार स्पर्धा. न्यू इंग्लिश स्कूल मुगळी येथे स्वामी विवेकानंद जयंती सप्ताह व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांच्या यशासाठी मार्गदर्शक शिक्षकांचा गौरव.